शिंदे गटाचा दसरा मेळावा सुरत किंवा गुवाहाटीत व्हायला हवा, संजय राऊतांची बोचरी टीका. यंदा शिवसेनेचा शिंदे गटाचा दसरा मेळावा बीकेसी किंवा आझाद मैदान येथे होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिवसेनेकडून दोन्ही मैदानांचे दसऱ्याच्या दिवशी आरक्षण करण्यात आलेलं आहे. तर दसरा मेळाव्यासाठी शिवाजी पार्क मैदानाची मागणी शिंदे गटाने केली नसल्याची माहिती मिळते आणि यावरून आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिंदे गटाला टोला लगावला आहे. शिंदेंच्या दसरा मेळाव्याची जागा सुरत किंवा गुवाहाटी आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. संजय राऊत यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय. नितीन गडकरी यांनी सर्व काही सरकारच्या भरवशावर होत नाही, त्यामुळे व्यावसायिकांनी गुंतवणूक प्रक्रियेतून सरकारला दूर ठेवलं पाहिजे. माझं तर मत आहे सरकार विषकन्या आहे, सरकार ज्याच्यासोबत जाईल त्याला बुडवते असं वक्तव्य केलं होतं. आणि याबाबत विचारलं असता संजय राऊत म्हणाले की devendrafadnavis यांनी सगळ्या लाडक्या बहिणींचा डेटा घेऊन त्यांना व्यक्तिगत पत्र पाठवलं आहे. त्यात मुख्यमंत्री हा शब्दच वगळण्यात आलाय. गडकरी जे म्हणतात ते बरोबर आहे, पण सरकारच्या तिजोरीत पैसे नसताना अशा प्रकारे पैशाचा अपहार सुरू असेल तर केंद्र सरकारची काही जबाबदारी आहे की नाही? नितीन गडकरी एक ज्येष्ठ नेते आणि ज्येष्ठ मंत्री आहेत, त्यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात या विषयावर प्रस्ताव मांडायला हवा होता.
गुंतवणूकदारांनी शासनाच्या भरोश्यावर राहू नका. सध्या अनुदानाचे पैसे.
कोणत्या गुंतवणूकदारांनी? प्रश्न क्लिअर करा की कोणत्या. एक सत्य आहे की <clears throat> सध्या लाडकी बहीण योजना ही लाडक्या बहिणींसाठी नसून लाडकी बहीण योजना ही उद्याच्या निवडणुकीमध्ये मिंदे गटाला मतं मिळवण्याची योजना आहे, मतं विकत घेण्याची योजना आहे. ही लाडक्या बहिणींवरती फार प्रेम उफाळून आलंय म्हणून नाही. आणि त्यासाठी या राज्याच्या तिजोरीत पैसे नसतानाही इतर सर्व प्रमुख योजनांचे पैसे, प्रकल्पांचे पैसे, योजनांचे पैसे या फक्त एका लाडक्या बहीण योजनेकडे वळवलेले आहेत. त्या लाडक्या बहीण योजनेवरून सुद्धा तीन त्यांच्या सत्ताधारी गटामध्ये मारामाऱ्या सुरू आहेत. devendrafadnavis यांनी सगळ्या लाडक्या बहिणींचा डेटा घेऊन ज्यांना पैसे मिळत आहेत त्यांना एक व्यक्तिगत पत्र पाठवलंय, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री हा शब्दच वगळला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री शब्द वगळला. आणि गडकरी जी म्हणतात ते बरोबर आहे, पण जर अशा प्रकारे पैशाचा अपहार आणि अपव्यय सुरू असेल, तिजोरीत पैसे नसताना इतर योजना बंद केल्या जात असताना, तर केंद्र सरकारची काही जबाबदारी आहे की नाही? केंद्र सरकारचं वित्त मंत्रालय असेल, गृह मंत्रालय असेल, प्रधानमंत्री कार्यालय असेल, ज्यांना देशाचं आर्थिक नियोजन करण्याचं त्यांच्याकडे अधिकार आहे आणि कर्तव्य आहे, आर्थिक नियोजन म्हणतोय, कुठेही आर्थिक बेशिस्त असता कामा नये तरच हा देश पुढे जाईल. अशा वेळेला केंद्र सरकार, वित्तमंत्री, प्रधानमंत्री यांची जबाबदारी आहे की नाही? नितीन गडकरी एक ज्येष्ठ नेते आणि ज्येष्ठ मंत्री आहेत. मला असं वाटतं केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये त्यांनी या विषयावर प्रस्ताव मांडायला हवा.
सर.
आणि ठाकरेंवर बोलताना आपलं पूर्वायुष्य काय होतं ते विसरू नका. हे वारंवार तुम्ही भाषणातून व्यक्त केलेलं आहे. आपण गुलाम आहात गुजरातच्या व्यापार मंडळाचे. जसं मी कालच म्हणालो की दसरा मेळावा घेणार हे लोक, मुंबईत घेऊ नका. तुमची दसरा मेळाव्याची जागा कुठे आहे? सुरत, जहां उनके शिवसेना का जन्म हुआ 2.5 साल पे. उनके पार्टी को तो 2 साल हो गए, अढ़ाई साल हो गए. तो दो जगह है वहां ये लोग उनका दसरा मेळावा ले सकते हैं. एक सूरत, क्योंकि उनकी पार्टी का जन्म सूरत में हुआ है, नहीं तो गुवाहाटी, कामाख्या मंदिर के सामने या रेडिसन होटल में जहां वो लोग बैठे थे एक महीने तक. एक तो उनका दसरा मेळावा गुवाहाटी में होना चाहिए या सूरत में. सूरत सबसे बेस्ट है, उनका पार्टी का जन्म सूरत में हुआ.
असंही त्यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.